आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
तुमच्या शहराचं नाव आहे जयसिंगपूर, तुमच्या शहराचं नाव आहे जयसिंगपूर आणि हा बघा विजयाचा जनतेचा महापूर. राजू शेट्टी हे तर आहेत खोटे नाणे, राजू शेट्टी हे तर आहेत खोटे नाणे, कारण दिल्लीला जाणार आहे धैर्यशील माने. राजू शेट्टी आता राहणार आहेत गल्लीत, राजू शेट्टी राहणार आहेत आता गल्लीत, कारण जाणार आहेत धैर्यशील माने दिल्लीत. तुम्ही बिनधास्त उघडे ठेवा तुमच्या घराचे दार, तुम्ही बिनधास्त उघडे ठेवा तुमच्या घराचे दार, कारण आम्ही सर्वजण आहोत तुमच्या संरक्षणाचे चौकीदार. माझ्या बांधवांनो, या महायुतीमध्ये रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये तुमच्या पाठीशी आहे आणि जिकडे रिपब्लिकन पक्ष आहे तिकडची सत्ता येते हे मागच्या 2014च्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. आणि म्हणूनच या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी आणि या देशाची व्यवस्था चांगल्या हातात, चांगल्या माणसाच्या हातामध्ये जाण्यासाठी हा रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार आम्ही पुन्हा एकदा या महायुतीसोबत तुमच्या बरोबर आहे. आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष जयपाल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन चळवळ अतिशय गतिमान आणि गतिशील आहे आणि म्हणूनच या प्रचाराची यंत्रणा झालेली आहे गतिमान आणि या प्रचाराची यंत्रणा झालेली आहे गतिमान, कारण 2019 मध्ये निवडून येणार आहे धनुष्यबाण. तुम्ही अजिबात घेऊ नका डोक्यामध्ये फॅट, तुम्ही अजिबात घेऊ नका डोक्यामध्ये फॅट, कारण निवडून येणार नाही बॅट. माझ्या बांधवांनो, 2014 पासून जे सरकार आलं भाजप शिवसेना आणि महायुतीचं, त्या सरकारनं जी इंदू मिलची जागा 12 एकरची जागा होती त्या काँग्रेसच्या काळामध्ये आम्हाला जागा ती नाही दिली, परंतु या सरकारच्या काळामध्ये 360 कोटी रुपये खर्च करून ती 12 एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी घेतली, लंडनचं घर घेतलं, 26 अलीपूरचं स्मारक असेल, बाबासाहेब ज्या घरामध्ये संविधानाचा कच्चा मसुदा तयार केला ते दिल्लीतल्या घराचं स्मारक 100 कोटी रुपये खर्च करून या भाजपा सरकारनं बांधलं आणि म्हणूनच त्यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून आमचा रिपब्लिकन पक्ष तुमच्या सोबत सदैव राहील. फक्त आम्हाला तुमच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेण्याची भूमिका तुमचीही असली पाहिजे, कारण आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत. कारण जिथं आम्ही रस्त्यावर आहोत तिथं आम्ही सर्व संरक्षणाच्या माध्यमातून तुमच्या बरोबर आहोत. हा एक मनोमन तुम्हाला मी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि तमाम जमलेल्या सर्व बांधवांना मी सांगतो की प्रचाराची यंत्रणा अतिशय गतिमान करून आपले जे चिन्ह आहे ते गल्ली गल्लीमध्ये, बोळा बोळामध्ये आणि वाड्या वस्तीवर आपलं चिन्ह पोहोचवून धैर्यशील मानेंना कोणत्याही प्रकारे आपल्याला विजयी करायचा आहे. आणि विजयी करत असताना आपण अजिबात गाफील न राहता आपल्या तरुणांना, आपल्या बुजुर्ग माणसांना जे आपलं चिन्ह आहे, जे आपली जाहिरात आहे, जे आपलं जाहीरनामा आहे तो घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही मंडळींनी सर्वांनी करायचं आहे. सभेच्या माध्यमातून तर सर्वांना सर्वांना ज्ञात होतच आहे. आणि म्हणून जाता जाता मी एवढंच सांगतो की निश्चितच तुमच्या पाठीमागे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व तुमच्या पाठीशी आहे. आणि जाता जाता एक शेवटचं सांगतो की मी आताच गातो विजयाचे गाणे, मी आताच गातो विजयाचे गाणे, कारण निवडून येणार आहे धैर्यशील माने. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.